अहो, ही गोष्ट आहे 19व्या शतकातली, अखंड भारतातली खरीखुरी घडलेली. एकीकडे इंग्रज या देशावरती राज्य करू पाहत होते आणि दुसरीकडे अन्याय, जातीभेद, गरिबी आणि शिक्षणाच्या अभावाने आपला समाज ग्रासला होता. या अंधारमय होत चाललेल्या परिस्थितीला उजळवण्यासाठी एका ज्योतीची गरज होती.
वा वा वा.
ज्योत उजळली. 11 एप्रिल 1827 साली सातारा जिल्ह्यातल्या खडबून गावी ज्योत उजळली.
या कार्यक्रमासाठी कोरिओग्राफर प्रतीक्षा कोळे मॅडम आणि सविता कोळे मॅडम यांनी मार्गदर्शन केलेलं आहे.
या छोट्या चिमुरड्या ज्योतिबाची पावलं शाळेकडे वळू लागली.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती गेला.
पण जातीच्या नावाखाली काही दुष्ट लोकांनी त्यांच्यावर बहिष्कार टाकला. अहो, पण ज्योतिबाला थांबवणं एवढं सोपं नव्हतं. वादळात तग धरू शकणारी मशाल होते ज्योतिबा.
वा वा वा.
वाऱ्याची झुळूक त्यांना विझवू शकत नव्हती. आत्याबाई सगुणा आणि मुंशीजी यांच्या सल्ल्याने ज्योतिबांना स्कॉटिश मिशनरीच्या शाळेत दाखल केलं.
रगत निघल तरी बी हसल शाबासकेची, रगत निघल तरी बी हसल शाबासकेची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
ज्योतिबांच्या प्रवासात 1840 साली सावित्रीबाई आल्या.
मंगलाष्टिका सुरू आहे. जेवणाचा सर्वांनी आस्वाद घ्यावा.
लग्न ही माणसाचीच होतं असं नाही, शब्दांची होतात. शुभ लाभ.
समाजातली शिक्षणाची अवस्था पाहून त्यांनी ठरवलं, यापुढे स्त्रियांनाही शिक्षण द्यायचं आणि याची सुरुवात त्यांनी सावित्रीबाईंना शिकवण्यापासून केली. सन 1848 साली त्यांनी पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये मुलींसाठीची पहिली शाळा सुरू केली.
जो ओळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच
बघ किती छान केले ना ग.
खाई, घाव खाई.
म्हणजे मोठी लढाई आणि हत्यारात फुलावानी घाव खाई. गळ्यामध्ये पडल तिच्या माळी जयाची, गळ्यामध्ये पडल तिच्या माळी जयाची. तू चाल पुढं.
पाहिलं पाहिलं? अहो, हा प्रवास सोपा नव्हता, पण वाटेत येणाऱ्या अडथळ्यांचा त्यांना काही फरक पडला नाही. सगळ्यांना समान हक्क आणि समान शिक्षण मिळावं यासाठी त्यांनी सत्यशोधक समाज या संस्थेची स्थापना केली.
तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा कुणाची? मन तुझं तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन तुझं तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा कुणाची?
समाज प्रबोधन, अस्पृश्यता, स्त्रियांना आणि मागासवर्गीयांना शिक्षण देण्याचं कार्य करणाऱ्या या महान पुरुषाला 1888 साली महात्मा ही पदवी बहाल करण्यात आली. त्यानंतर त्यांची ओळख बनली महात्मा ज्योतिबा.